नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान, अन्नदाता सुखी भव. शेतकरी मित्रांनो, या राज्याच्या कृषी मंत्र्याचं वक्तव्य तुम्ही ऐकलं का? या राज्याच्या कृषी मंत्र्याचं वक्तव्य असं आहे की शेतकरी एकदा कर्ज काढते आणि दहा दहा वर्षे ते कर्ज भरत नाही, कर्जमाफीची वाट पाहते. आणि एवढ्यावरच भागलं नाही तर नंतर म्हणतात की तुम्हाला जर कर्जमाफी झाली, शेतकऱ्याला जर कर्जमाफी झाली तर नंतर भेटलेल्या पैशात शेतकरी काय करतात, तर शेतकरी साखरपुडे करतात, शेतकरी लग्न करतात. ही भाषा आहे या राज्याच्या कृषी मंत्र्याची. तर मित्रांनो, विषय असा आहे, या राज्याच्या कृषी मंत्र्याचं म्हणणं असं आहे की या राज्यात जे इरिगेशन असो, शेततळे, पाईप सिंचन, सिंचनाच्या संदर्भात जे काही खर्च आहे ते खर्च पूर्ण सरकार करते. मग सरकार करते तर शेतकऱ्यावर उपकार करते का? हा माझा कृषी मंत्र्याला सवाल आहे. कारण पैसा ही जनतेचा आहे. कारण तुम्ही कृषी मंत्री साहेब जेव्हा आमदार झाले आणि मंत्री झाले, जेव्हा तुमच्या अधिकारात काहीतरी जनतेला देण्यात आलं, त्यावेळेस तुम्ही घरचा चार एकर विकून काही तुम्ही कोणाची भरती भरत नाही, कोणाला काही देत नाही. जे काही जनतेला भेटते, जे काही सरकार शेतकऱ्याला मदत होईल ते जनतेच्या पैशातून होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, या महाराष्ट्रात जर पूर्ण सर्वे केला तर मला त्या कृषी मंत्री साहेबाला एकच सांगत आहे, साहेब तुम्ही सर्वे करा आणि विचारा शेतकऱ्याला का शेतकऱ्याला तुमच्या योजनाची गरज आहे का? शेतमालाला उत्पादन खर्चानुसार भावाची गरज आहे. जर तुम्ही उत्पादन खर्चानुसार भाव दिला, त्याला शेतमालाला जर त्याचा रास्त भाव दिला तर शेतकरी तुमच्या कोणत्याही योजनेचा मिंदा होत नाही, शेतकऱ्याला ती गरज नाही, हे लक्षात ठेवा. कृषी मंत्री साहेब, तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांना, कारण आम्हाला माहित आहे हे जे धोरण आहे, हे जे शेतमालाच्या भाववाढीचे असो, आयात निर्यात ज्या काही शेतमालाच्या संदर्भातली जे धोरण आहे ते केंद्रात आखल्या जाते. आणि तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही या माझे शेतकरी म्हणून, राज्यातला माझा शेतकरी म्हणून तुम्ही तुमच्या केंद्रीय कृषी मंत्र्याले किंवा तुमच्या पंतप्रधान महोदयाले तुम्ही आमचं मत सांगू शकता, तुम्ही तिथं आमचं बोलू शकता की माझे शेतकरी आहे, माझा शेतकरी आज सुखी झाला पाहिजे, सुधारला पाहिजे, तुम्ही त्यांच्या शेतमालाला भाव भेटला पाहिजे, की असं मत तुम्ही तुमच्या केंद्रातल्या नेत्याला मांडू शकता का? तर तुम्ही मांडू शकत नाही हे आम्हालाही माहित आहे. कारण तुम्ही जे आज आमदार किंवा मंत्री झालेत ते त्यांच्याच मर्जीनं झालेले आहात, त्यांची मर्जी असल्यामुळे इकडे तुमचा काही तुमचा तेवढा दबदबाच नाही. भले तुम्ही जनतेच्या जनतेतूनच आलेले असाल, पण मर्जी तुमच्यावर तुमच्या वरिष्ठाची असल्यामुळे तुम्ही शेतकऱ्याची बाजू तुमच्या केंद्रात तुमच्या मंत्र्याजवळ, कृषी मंत्र्याजवळ किंवा तुमच्या पंतप्रधानाजवळ मांडू शकत नाही, हे आम्हाला पक्क माहित आहे. त्यासाठी तुम्ही वक्तव्य जे काही करा तसं शेतकऱ्याच्या संदर्भात, कारण शेतकरी हा वैतागलेला आहे, शेतकरी हा लुटला गेलेला आहे, शेतकरी हा हवालदिल झालेला असल्यामुळे शेतकऱ्याला आणखी डिवचू नका, एवढीच तुम्हाला नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जवान जय किसान.